समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. शैक्षणिक गुणवत्तेच्या जोरावर विद्यार्थ्यांनी स्वतःचा, शाळेचा आणि आपल्या आईवडिलांचा नावलौकिक करावा आणि व्यसनाधीनतेपासून समाज कसा दूर राहील याची दक्षता विद्यार्थ्यांनी घ्यावे, असे आवाहन भिलवडी पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी नागठाणे, तालुका पलूस येथे आयोजित कार्यक्रमात केले. नागठाणे येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालय आणि सार्वजनिक मोफत वाचनालय नागठाणे यांचे संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू महाराज व पद्मभूषण नटसम्राट बालगंधर्व यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामीण कथाकथनकार विजय जाधव हे उपस्थित होते. यावेळी विजय जाधव यांनीही पद्मभूषण नटसम्राट बालगंधर्व यांच्या कार्याचा परिचय आपल्या भाषणातून करून दिला. यावेळी सार्वजनिक मोफत वाचनालयाच्या वतीने राबवण्यात आलेल्या उन्हाळी सुट्टी विद्यार्थी वाचक योजनेतील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभहस्ते रोख रक्कम व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत सार्वजनिक मोफत वाचनालयाचे सचिव तथा महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे यांनी केले. यावेळी बालगंधर्व विद्यालयाचे मुख्याध्यापक DM Karande, वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओंकार पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अधिक जाधव यांनी केले, तर आभार वाचनालयाचे संचालक भिकाजी साळुंखे पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नागठाणे गावचे सरपंच विजय माने, पोलीस पाटील दीपक कराडकर, राज्य द्राक्ष बागायतदार संघटनेचे दिलीपआप्पा कुलकर्णी, जीवन विकास संस्थेचे सदस्य संपतराव पाटोळे बापू, कवी रमजान मुल्ला, वाचनालयाचे संचालक जयवंत मदने, अशोक पाटील, सनी लटके, रघुनाथ पाटील, ग्रंथपाल प्रकाश लाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त व्यसनमुक्तीची शपथ दिली.
परंतु जर चुकीच्या मार्गाला गेले तर काहीच मिळणार नाही हातात. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, आईवडिलांचं एक स्वप्न असतं, आपला मुलगा, आपला विद्यार्थी, शिक्षकांना पण वाटतं की एक मोठा कुठंतरी घडावं आणि त्यांनी आपल्या शाळेत येऊन पुन्हा ज्या वेळेस माणूस, आता सरांनी मगाशी ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलं की ते ह्याच शाळेत शिकलेत आणि एक आज चांगले वकील, चांगले एक वाचक, चांगलं त्यांचं एक व्यक्तिमत्व घडलंय आणि ते आज तुमचे काय वाटत असेल, तुम्हाला सर्व क्षेत्र खुले आहे, परंतु त्या क्षेत्रात जाण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम शिकावं लागेल. MPSC काय असते, UPSC काय असते, इथूनच सुरुवात होते. आपण जे तुम्ही आता शिकताय पहिली, दुसरी, तिसरी, चौथी जे काय आहे, किंवा इंग्लिश मिडियमला शिकायला पाहिजे आपण, काही आवश्यकता नाही. तुम्ही आतापासूनच तुमचे जे पुस्तक आहेत ते जर व्यवस्थित वाचले, व्यवस्थित अभ्यास केला, तुम्हाला सर्व विषय आहेत, गणित आहे, विज्ञान आहे, इतिहास आहे, भूगोल आहे. आणि जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इकडे तिकडे भटकण्यापेक्षा त्या वाचनालयात जाऊन बसा. चांगल्या चांगल्या लेखकांची त्या ठिकाणी पुस्तकं आहेत. चांगले चांगले उद्योजक कसे घडले, एक महान व्यक्ती कसे घडले यांच्या आत्मकथा तिथं आहेत. मगाशी सांगितलं की महात्मा गांधीजींनी पुस्तक फक्त वाचलं होतं, त्यांचं अख्खं आयुष्य त्यामुळे बदललं. ते देशामध्ये ह्या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे, तो साजरा केला जातो. याचा उद्दिष्ट काय असेल कोणी सांगू शकेल काय? अंमली पदार्थ विरोधी दिन का साजरा केला जावा? बरेचसे तरुण वर्ग, तरुण पिढी, बरेचसे नागरिक, त्याच्यामध्ये मुली, महिला यांचा देखील सहभाग वाढत चाललाय. तरुण पिढी कुठंतरी चुकीच्या मार्गाला जाते आणि हे कुठंतरी होऊ नये. तुम्ही एक चांगले नागरिक बनावे, त्यासाठी तुम्ही व्यसनापासून दूर राहावं. याच्यासाठी तुम्हाला माहिती देण्यासाठी, त्याचे दुष्परिणाम काय होतात याची माहिती देण्यासाठी हा दिन साजरा केला जातो. तुम्ही पुण्यामधलं एक मोठं प्रकरण ऍक्सिडेंटचं बघितलं असेल, सर्वांसमोर उदाहरण अजूनही त्याच्यात गाजतंय ते. अपघात झाला, एक मुलगा ज्याचं वय पण 18 वर्ष पूर्ण नव्हतं, अशा व्यक्ती वयाच्या मुलानं अंमली पदार्थाचं सेवन करून गाडी चालवली, अपघात झाला, त्याच्यात 2 जणांचा मृत्यू. एका हॉटेलच्या बाथरूममध्ये किंवा त्या आडोशाच्या ठिकाणी मुलं मुली ड्रग्ज सेवन करताना मिळून आले. आपण जेवढं म्हणतोय की आपण सुधारत चाललोय, जेवढं सुधारत चाललोय तेवढंच बिघडत पण चाललोय. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की व्यसन हे अशी गोष्ट आहे की एकदा तुम्हाला सुरुवात झाली, एखादा मित्र असतो किंवा मोठे मुलं असतात, तुमचं कधीही आपण कोणाबरोबर राहतोय, कोणाची संगत आपण ठेवतोय हे खूप महत्वाचं आहे. काय नाही होत, बघूया एकदा करून, हे जे वाक्य आहे ना, काय नाही होत, तर भरपूर काय काय त्याच्यातून दुष्परिणाम घडतात. माणूस सुरुवातीला करायला जातो, परंतु त्याचं एकदा व्यसन लागलं की खूप मोठा प्रकार घडतात. तुम्ही जर शहरात गेला तर तुम्हाला फुटपाथवर किंवा झोपडपट्टी एरियामध्ये किंवा असे तुम्हाला बरेचसे मुलं जे शिक्षण न घेता.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.